Amravati येथे जिल्हा परिषद विश्रामगृह येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी व पदाधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. यावेळी युवा नेते प्रकाशदादा साबळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी उमेदवारांना विद्यावेतन वाढ व अवधी वाढवून प्रशिक्षणार्थींना विविध शासकीय आस्थापनेवर ज्या ठिकाणी रुजू झाले त्याच ठिकाणी त्यांना रुजू करण्यात यावं या मागणी संदर्भात या बैठकीत चर्चा झाली. अमरावती जिल्ह्यात जवळपास 7200 प्रशिक्षणार्थी शासकीय आस्थापनेवर रुजू झाले असून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची युवा बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी रोजगार योजना सुरू केल्याबद्दल संघटनेतर्फे अभिनंदन देखील करण्यात आले. राज्यस्तरीय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी प्रकाशदादा साबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी buldhana, akola, जालना, vashim, yevtmal व अमरावती येथील युवा कार्य प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी, सर्व सन्माननीय नवनियुक्त आमदार व माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना मागण्यांचे निवेदन संघटनेतर्फे देण्याचा ठराव करण्यात आला.
जिल्ह्यातील विविध शासकीय आस्थापनेमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी रोजगार योजनेअंतर्गत जवळपास 7,000च्या वर उमेदवार रुजू झालेले आहेत आणि या अमरावतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 2 लाखाच्या वर उमेदवार वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रुजू झाले. त्यांचा सर्वांची आता जवळपास 6 महिन्याचा जो कालावधी आहे प्रशिक्षणाचा तो संपत आलेला, 2 महिनेच बाकी आहे. अशा अवस्थेमध्ये सर्व जे तरुण जे लागलेले मुलं आहे, मुलं मुली आहेत, ते सर्व आता मुलं मुली आणि त्यांचा परिवार परत चिंताग्रस्त अवस्थेत झालेला आहे की 6 महिन्यानंतर आमचं पुढे काय, हा प्रश्न त्यांच्यासमोर भेडसावत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पुढील भविष्याचा विचार करण्याच्या दृष्टिकोनातून अमरावती जिल्ह्यातील सर्व तरुण युवकांनी, प्रशिक्षणार्थी असणाऱ्या युवकांनी आज अमरावती जिल्ह्याच्या जिल्हा परिषद गेस्ट हाऊसला मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगमध्ये राज्यस्तरीय युवा हित, राज्यस्तरीय मुख्यमंत्री युवा रोजगार राज्यस्तरीय संघटना स्थापन करण्याची आज घोषणा झालेली आहे. आणि त्याचप्रकारे अमरावती जिल्ह्यामध्येही जिल्हास्तरीय मुख्यमंत्री युवा रोजगार संघटना घोषित झालेली आहे. आणि या सर्व रोजगारार्थी जे आहेत त्यांचे 2 प्रश्न खूप महत्वाचे आहेत. यांच्यासमोर मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे की आपली वेतन श्रेणी अत्यंत अल्प आहे, कारण या वेतन श्रेणीमध्ये, तुटपुंज्या वेतन श्रेणीमध्ये आपला परिवार कसा चालवावा, आपला प्रवास खर्च कसा करावा, आपला घरचा खर्च कसा करावा, आरोग्याचा विषय कसा करावा, घरच्या परिवारात शिक्षणाचा विषय कसा करावा, हा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. पण मी महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की या Amravati जिल्ह्याच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या जे 2 लाखाच्या तरुण पोरांना आपण रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली, त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन. पण त्यानंतर 6 महिन्यानंतर जो 2 महिन्याचा कालावधी बाकी आहे, 6 महिन्यानंतर त्या रोजगार लाभार्थ्यांना, प्रशिक्षणार्थ्यांना त्यांची वेतनश्रेणी वाढवून देण्यासंदर्भात आणि त्यांना कायमस्वरूपी करण्यासंदर्भामध्ये ज्या ज्या विभागामध्ये ते कार्यरत आहे त्या विभागामध्ये त्यांना कायमस्वरूपी करण्याबाबत ही सर्वांची एकमुखी मागणी आहे. आणि सदर ही मागणी आम्ही शासन पातळीवर प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रत्येक जिल्ह्यातील सर्व जे नवनियुक्ती निवडून आलेले सर्व आमदार महोदय, संबंधित खासदार महोदय आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही सर्व निवेदन देणार आहोत. आणि निश्चितच सरकारकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की या नवीन तरुण रोजगारांसाठी आपण कायमस्वरूपी तरतूद करावी, त्यांचा भविष्याचा विचार आपण करावा, अशी आमची सर्वांची एकमुखी मागणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.